सगळ्या ताईंना नमस्कार. ज्यांना पैसे आले त्यांना नमस्कार, ज्यांना नाही आले हरकत नाही, काळजी करू नका. चला ओके, ठीक आहे, ठीक आहे. चला सगळ्यांना पैसे येते. ओके ताई, आलेत का? Welcome. चलो ठीक आहे. चला सगळ्या महिलांनी कमेंट करा. काही महिलांचे कमेंट आले की बत्तीसशे अठ्ठावीस रुपये आले, ठीक आहे, आले असतील कशा तरी वेगळे, पुन्हा दोनशे रुपये तुमच्या खात्यात जमा झाले असतील ना, काळजी करू नका. ठीक हो, चला सगळ्यांना, सगळ्या सगळ्या महिलांना, सगळ्या ताईंना हाय. ठीक आहे, चला आवाज येतो एक फक्त कमेंट करा, आवाज येतोय का? चला आहे, क्लिअर आहे, ओके डन डन. ठीक आहे, चला चार हजार पाचशे मिळाले, चौथा पाचवा आणि गॅसचे कधी येणार आहेत? वंदना ताई येतील आज, पैसे साडे दहा पर्यंत येणार आहे. आज नसले आले सोडून द्या विषय, उद्या मिळणार आहे. आठ ऑक्टोबर पर्यंत राहिल्या सगळ्या महिला आता पैसे पुन्हा मिळणार आहेत. आता कोणते पैसे पुन्हा मिळणार आहेत? पुन्हा पैसे जमा झालेत? हो, कोणते झालेत हे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. पाहण्या अगोदर तुम्ही अजून आपल्या चॅनल नवीन असाल तर पटकन चॅनल लाईक करा, शेअर नसेल केलं शेअर करून द्या तुमच्या मित्रमंडळीला, पाहुण्यांना, कारण या चॅनलवर तुम्हाला संपूर्ण केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना घेतल्या जाणार आहेत. आता तुम्ही पाहिलं असेल नमो शेतकरी आणि पीएम किसानचे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले. तुम्हाला जर पीएम किसान मोदी सरकारचे सहा हजार वर्षाला येत असतील त्याचा अठरावा हप्ता आता जमा झाला, त्याच्याविषयी सुद्धा आपण आता अपडेट दिलेली आहे. काहींना फक्त एस एम एस आला, पैसे जमा होणार झाले नाही तर त्यांना थोड्या वेळाने एक साधारण एक तासानंतर पैसे जमा होत आहेत. ज्या महिलांना तसं झालंय किंवा ज्या शेतकऱ्यांना या नमो शेतकऱ्याचा फक्त मेसेज आला पैसे जमा झाले तर थोड्या वेळात ते सुद्धा पैसे जमा होतील. ठीक आहे, त्याच्यानंतर नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन्हीचे दोन दोन हजार मिळून चार हजार तुमच्या खात्यात आज जमा झाले. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला महिलांना तीन हजार मिळाले होते किंवा चार हजार पाचशे मिळाले होते, त्यांना आता पुन्हा तीन हजार मिळाले ऑक्टोबर नोव्हेंबरचे, हे तुमचे सात हजार पाचशे झाले. त्याच्यासोबत महिलांना एक तारखेला पाचशे तीस मिळाले, एक तारखेला तीनशे रुपये मिळाले, टोटल आठशे तीस. पुन्हा त्या ठिकाणी महिलांना आज दुसरा जो गॅस सिलेंडर आहे त्याचे सुद्धा पैसे आठशे तीस मिळाले. राहिला तिसरा सिलेंडर, त्याचे पैसे आठशे तीस रुपये तुम्हाला या आठ तारखेपर्यंत, म्हणजे आज जर विचारला पाच तारीख, अजून तीन दिवस राहिले, हा पाच तारीख पाच ऑक्टोबर आहे, अजून तीन दिवस राहिले. राहिलेल्या तीन दिवसामध्ये तुम्हाला तिसऱ्या गॅसचे पैसे मिळतील. आता मला सांगा, तुम्हाला गॅसच्या संदर्भात मेसेज आलाय का? अनेक महिलांना मेसेज आलाय, तर तसा मेसेज तुमच्या खात्यात जरी आला असेल तर काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा पैसे तुमच्या खात्यात जमा होतील, अजिबात काळजी करायची गरज नाही. काही महिलांना फक्त ज्या महिलांनी अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला आहे त्या आणि तशाच महिलांना तो अन्नपूर्णेसाठी काय मेसेज आलाय, बाकीच्यांना आला नाही. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला असेल किंवा नसेल काळजी करू नका, फक्त तुम्ही मला एक कमेंट करा, एस एम एस तुम्हाला आलाय का, आणि एस एम एस आला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरलाय का, दोन्ही कमेंटचे उत्तर द्या मला. चला, अं, जयदीप भगत आहेत, पंधराशे नाही आले दादा, येतील ना जयदीप दादा? नाही आले, ओके आले नाही सर. तीन हजार नगरचे संतोष आहेत, ठीक आहे संतोष दादा, जयदीप दादा ठीक आहे, आले नाही आले नाही आले नाही, ओके ओके चला चला, काळजी करू नका, पैसे कुठं जाणार नाही. तुम्हाला जेवढी गरज आहे, म्हणजे असे उत्सुकता आहे की पैसे आले नाही यायला पाहिजे, आले नाही यायला नाही पाहिजे, काकूचे आले, मामाचे आले, दादाचे आले, यांच्या शेजारचे आले, तुमचे आले नाही, काळजी करू नका. तुमच्यापेक्षा जास्त सरकारला काळजी आहे तुमची. कशामुळे काळजी आहे रे बाबांनो? निवडणूक आहे म्हणून काळजी आहे. त्याच्यामुळे तुमचा फॉर्म पात्र असू द्या, अपात्र असू द्या, पैसे भेटलेले असू द्या, पैसे भेटलेले नसू द्या, तुम्हाला सात हजार पाचशे एक रकमी तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. जर ज्या महिलेला एक रुपया नाही मिळाला अशा सगळ्या महिलांना पैसे मिळणार. त्याच्यानंतर पुढचं बघा, पुढचं तुम्हाला आता तुम्हाला पैसे मिळाले ऑक्टोबर नोव्हेंबरचे, आताचे अपडेट आहे. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे जे पैसे हे सुद्धा तुम्हाला आठ तारखेपर्यंत मिळण्याचे चान्सेस आहेत. अजित पवार यांनी आता स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे शक्यता अशी आहे हे पैसे मिळतील किंवा मंत्री उदय सामंतनी सुद्धा त्याची घोषणा केलेली आहे की ते मोबाईल मिळणार, परंतु त्यांनी एक मर्यादित घोषणा केली, चोवीसशे महिला, किती आहेत बाबांनो? चोवीसशे महिला आहेत, त्यांनाच मोबाईल दिला जाणार आहे. पण ही व्हायरल झाल्यामुळे शक्यतो आता त्याच्यात खूप मोठा लकी टाईप दरम्यान तसं होणार आहे, ते बघूया काय त्याची सुद्धा अपडेट आली की मी तुमच्यापर्यंत पाठवून, त्याची काळजी करू नका. आता फक्त तुम्हाला गॅसचे दोन गॅसचे पैसे मिळाले, ज्या महिलांना मिळाले त्या महिलांना मिळाले, ज्या महिलांना अजून मिळाले नाही येतील तुम्हाला आठ तारखेमध्ये येतील. चोवीसशे नव्वद पैकी दोन गॅसचे सोळाशे साठ रुपये, किती? सोळाशे साठ एवढे महिलांना मिळाले. आता या सोळाशे साठ मध्ये त्यांनी तीन टप्पे किंवा चार टप्पे केले. पहिल्यांदा काही महिलांना पाचशे नऊ रुपये पाठवले, तीनशे पाठवले, पाचशे अठरा पाठवले, तीनशे पाठवले, असे करून तुमचे सोळाशे साठ रुपये त्यांनी पाठवले. हे गॅसच्या संदर्भात आहे. आणि सात हजार पाचशे संदर्भात तुम्हाला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे एक रकमी सरकारने चार हजार पाचशे पाठवले आणि लगेच तुम्हाला या चार तारखेला आणि आज पाच तारखेला पुन्हा तीन हजार पाठवले, असे तुमचे सात हजार पाचशे रुपये तुम्हाला पाठवले. त्याच्यानंतर तुमचं पुन्हा पैसे दिवाळीचे बोनस जमा होणार आहे. त्याच्यासोबत पुढच्या चार महिन्याची सुद्धा शक्यता आहे पैसे जमा होतील, शक्यता आहे म्हणतोय, शंभर टक्के सांगता येणार नाही. हा चौथा पाचवा हप्ता तर जमा झालाय. ज्या महिलांना चौथा पाचवा चौथा हप्ता दीडशे रुपये, सॉरी पंधराशे रुपये आणि पाचवा हप्ता पंधराशे. आले नसतील तर कमेंट करा. दोन्ही मिळून चौथा पाचवा हप्ता तीन हजार रुपये आलेत का? ठीक आहे, आले असतील ठीक आहे, नसतील आले तर किती पैसे आलेत आणि तुम्हाला पहिल्या टप्प्यात किंवा दुसऱ्या टप्प्यात किंवा तिसऱ्या टप्प्यात किती पैसे आले होते त्याचे पण कमेंट करा. एखाद्या महिलेला पहिल्याच टप्प्यात पैसे मिळाले तीन हजार, नंतर मिळालेच नाही, एक रुपया नाही मिळाला. अशा ज्या महिला आहेत ज्यांना फक्त तीन हजार मिळाले त्यांना चार हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत आज. किती पैसे? चार हजार पाचशे रुपये. कोणत्या महिला आहेत ह्या? ज्या महिलांना पैसे मिळाले नव्हते, एक रुपया मिळाला नव्हता का? तर हो मिळाला होता, परंतु त्यांना पैसे कोणते नव्हते मिळत दाखवते. त्या महिलांना पहिल्या टप्प्यामध्ये मिळाले होते तीन हजार किंवा दुसऱ्या टप्प्यात तीन हजार मिळाले होते. नंतर तिसरा टप्पा त्यांना मिळाला नाही, डायरेक्ट त्यांना चौथ्या टप्प्यामध्ये चार हजार पाचशे जमा झाले. चौथा पाचवा टप्पा आणि तिसरा टप्पा मिळून असे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले. चला अंकिता आहेत, सोनटक्के अंकिता आहे, काळजी करू नका, येतील पैसे, पैसे कुठे जाणार नाही तुमचे. चला फक्त लाईक करून द्या दादा. चला चला ठीक आहे, ओके. चला पटकन दिवशी कमेंट करा, मिळाले का तुम्हाला पैसे? हा आले, ओके. फक्त चोवीसशे नव्वद नाही मिळणार, गॅसचे तुम्हाला वन बाय वन मिळत आहे सगळे. एकदा चोवीसशे नव्वद पडले नाही तर एकदा आठशे पडले तर पुन्हा आठशे तीस पडले असं झालंय, किंवा आठशे सहा रुपये आलेत, आठशे अठरा आलेत, असं सुद्धा आले बरं का. हे पैसे एक रकमी आले आठशे, म्हणजे पहिल्या गॅसचे एका गॅसचे एक रकमी आले, दुसऱ्या गॅसचे एक रकमी आले, असं सुद्धा तुमच्या खात्यात झाले. झालं नाही असं नाही, झालंय तसं सुद्धा झालेलं तुमच्या खात्यात. ठीक आहे. हा आता बघा चौथा आणि पाचवा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा किती मिळाले बाबांनो, चार हजार पाचशे आणि त्याच्यासोबत तीन हजार, टोटल किती होतात तुमचे सात हजार पाचशे रुपये आणि त्याच्यासोबत तुम्हाला दोन हजार पाचशे रुपये हे दिवाळी बोनस मिळणार आहे आठ ऑक्टोबर पर्यंत. किती तारीख? आठ ऑक्टोबर पर्यंत. आणि आठ ऑक्टोबर महत्वाचा आहे कारण दसरा झाल्यानंतर. चला माझ्या आईचे चार आणि पाचवा हप्ता आला आहे काल सकाळी. बघा अश्विनी भोसले, ओके welcome ताई. हा ठीक आहे, बघा आलेला आहे. मी काय म्हणतो तुम्हाला सगळ्या महिलांचे पैसे आलेत, फक्त काही महिलांना आज मिळत आहे, काही महिलांना उद्या मिळतील. आता आज ज्या महिलांना मिळाले, तुम्ही जेवढ्या आहेत लाईव्ह त्यातल्या काही महिलांना मिळाले नसतील, काही महिलांना मिळाले असतील, मग तुमचा नंबर उद्या आहे, उद्या तुम्हाला येतील पैसे, काळजी करू नका. रामचंद्र आहे चार हजार पाचशे ऐवजी पंधराशे आले, दादा सहा हजार येतील तुम्हाला. आज जर आले नसतील ना तर वाट बघा उद्यापर्यंत, परवा म्हणजे आठ आठ ऑक्टोबर पर्यंत एक बिंदास सोडून द्या, काहीच बघू नका. लक्षात ठेवा आठ ऑक्टोबर, फक्त एखाद दिवस बॅलन्स चेक करा किंवा एस एम एस चेक करा, त्याच्या अगोदर तुमच्या खात्यात राहिलेले पैसे जमा होणार.
अशोक कोळी आहे तीनशे. दादा आले नाही का? तीन हजार येतील, आज येतील. आज साडेदहा पर्यंत जर नाही आले तर मग उद्या येतील. गॅसचे आणि दिवाळी बोनस कधी येणार आहे? रामचंद्र गवळी दादा येतील ना? तुम्हाला हे जे प्रूफ दाखवले ते गॅसचे सुद्धा पैसे आहेत, त्याच्याबरोबर दिवाळीचं बोनस सुद्धा आहे. असं नाही की लाखो महिलांना आले, तुम्हाला सुद्धा आलं नसतील तरी येतील. एवढंच आहे की तुम्हाला आज नाही आले उद्या येतील. आज तुमची कमेंट कधी येणार आहे, उद्या तुमची कमेंट असेल की मला मिळाले म्हणून. हो, आता झाले भरपूर महिलांना झाले. चला बळीराम दादा, तुम्हाला फक्त पंधराशे आले असतील तर सहा हजार येतील हा. टोटल महिलांना आतापर्यंत बघा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा एकही हप्ता मिळाला नसेल किंवा त्या हप्त्यामध्ये फक्त पंधराशे रुपये आले असतील, त्याची अट एकच आहे, तुम्ही जुलैमध्ये किंवा ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरलेला असावा. कधी? जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरलेला असावा, बाकी काही नाही. सात हजार पाचशे. परंतु तुम्ही जर सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असेल तर मग सात हजार पाचशे नाही ना, तुम्हाला चार हजार पाचशे रुपये येणार आहेत. आणि आलेत महिलांना आलेत. चला, कृष्णा आहेत निर्वळ, ज्यांनी कमेंट केली की आम्हाला आले पैसे सर तीन हजार मानवतो. ओके, welcome. चौथा आणि पाचवा हप्ता आलाय का दादा? Welcome तुमचं. चला, आणि ज्या महिलांना एक रकमी सात हजार पाचशे आले असतील त्यांनी स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपला पाठवा. ज्या रकमेला सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलाय, सप्टेंबरचे, ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे असे मिळून चार हजार पाचशे आले असतील त्या महिलेने सुद्धा स्क्रीनशॉट पाठवा. आणि ज्यांना चौथा आणि पाचवा हप्ता आला असेल तीन हजार रुपये, त्या ताईने सुद्धा त्या ठिकाणी काय करायचंय, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. कुठं पाठवायचं स्क्रीनशॉट? तर आपला जो नंबर आहे जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय त्या नंबरला सगळ्या महिलांनी इथं पाठवून द्या. तो काही हा काळजी करू नका, सगळ्या महिलांनी पाठवून द्या. ठीक, ओके ओके, चला ठीक, घेतलं घेतलं कमेंट घेतली दादा तुमची, काळजी करू नका, घेतली तुमची कमेंट घेतली. वैष्णवी ताई, तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे आले नाही का? म्हणजे तुम्हाला तीन हजार मिळाले आहेत, तिसरा हप्ता नाही मिळाला का? ठीक आहे, तर तिसरा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहे सगळ्या महिलांच्या, काळजी करू नका. ज्या कुठल्या महिला आहेत सगळ्या महिलांच्या खात्यात येणार आहे. फक्त दोन मिळालेत का? राहिलेले मिळतील ताई. टेक्निकल स्टाफ आहे त्यांच्याबरोबर तुम्हाला काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल, अजून सुद्धा त्यांनी सांगितलंय साधारणतः साडेसहा साडेसहा लाखापर्यंत अजून महिला अशा आहेत ज्यांना आम्ही सरकारने पैसे पाठवले, परंतु त्या महिलांनी अजून त्यांचं आधार सीडिंग नाही केलं, म्हणून जिल्हाधिकाऱ्यामार्फत आता बँकेला त्याचे निर्देश देत आहे की तुम्ही तुमच्या परीने त्यांचं आधार सीडिंग करून घ्या, आधार सीडिंग त्यांचं ऍक्टिव्ह करून घ्या, जेणेकरून हे पैसे या महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील. आणि तुम्ही सुद्धा जर तुमचं आधार सीडिंग अजूनही नसेल तर करून घ्या दादा सगळ्या महिलांचं. सर आम्हाला सात हजार पाचशे रुपये मिळाले टप्प्या टप्प्यात. ओके शिवा चव्हाण, तसंच झालं दादा, आजपर्यंत म्हणजे पाचव्या हप्त्यापर्यंत चौथा पाचवा सात हजार पाचशेच येणार होत्या, ते वेगळे अडीच हजार त्याच्या संदर्भात येईल परिस्थिती.
अडीच हजार संदर्भात आज किंवा उद्या, आज तर नाही आलं, उद्याच्या येईल तुमचं प्रसिद्धीपत्र. हा, कृष्णा निर्वळ पीएम किसानचे आले दादा, आजच आले. अठरावा जो हप्ता आहे ना तो जमा झालाय. त्याच्या अगोदर एक व्हिडिओ मी अपलोड केला आता पीएम किसानचा, की पीएम किसानचा अठरावा हप्ता जमा झालाय. आता अगोदर काय झालंय, एस एम एस आलाय नुसता की पीएम किसानचे पैसे जमा झालेत म्हणून, परंतु काय झालंय नंतर तुम्हाला एक तासानंतर ते पैसे जमा झाले. ई केवायसी करायच्या संदर्भात म्हटलं होतं, पण गरज नाही, आता पैसे जमा झाले ना. राहुल दादा आहेत. राहुल काय म्हणतात, सर तुम्ही आमचे कमेंट आमचं नावच घेत नाही तुम्ही. गोविंद सर दोन हप्ते मिळाले आहेत, एक तीन हजार आणि पंधराशे रुपये म्हणजे चार हजार पाचशे मिळाले. चौथा आला नाही, पाचवा आला. दादा राहुल दादा आज येईल ना, आज येईल तुम्हाला साडे दहा पर्यंत. जर नसेल आला आज तर उद्या येईल. अशी ही प्रोसेस कधीपर्यंत चालू राहणार आहे दादा? पंचवीस सप्टेंबर पासून ही प्रोसेस चालू आहे आणि आठ ऑक्टोबरला संपणार आहे. म्हणजे आठ ऑक्टोबर पर्यंतच तुम्हाला पैसे खात्यात जमा होणार आहे. त्याच्यानंतर जे काय आहेत पैसे तर ते शक्यता आहे मिळणार नाहीत. हा, त्याच्यामुळे आताच तुमचं जे काय असेल तर ते करून घ्या. अंजे कोण अंजना काळे, मला एकच हप्ता मिळाला आहे सर. अंजना ताई येऊन जाते ना, काळीताई तुम्हाला राहिलेले पैसे येत नाही येतील ना, काळजी करू नका. नागपूरचे कधी येणार आहेत? आस्मिना ताई येऊन जाते. नागपूर म्हणजे असं जिल्हा नाही, तिसऱ्या टप्प्यामध्ये त्यांनी जिल्हावाईज तालुकावाईज पैसे पाठवले. चौथा आणि पाचव्यामध्ये तुमचा अजिबात जिल्हा पाहिला नाही त्यांनी, जसे फॉर्म अप्रुव्हल झाले तसे पैसे पाठवलेले आहेत. सर नारी शक्ती ॲज अप्रुव्हल झाला आहे ऑगस्ट पासून कधी येणार आहे? राहुल दादा टोटल तुम्हाला एक रुपया नाही आला का? जर एक रुपया आला नसेल तर तुम्हाला सात हजार पाचशे रुपये एक उद्या तुमच्या खात्यात जमा होतील. हा, ऍक्टिव्ह झाला असेल तर उद्यापर्यंत येतील. मार्च पर्यंत मिळणार आहे का? अनिल गायकवाड, अजित पवार यांनी ते स्पष्ट केले, नऊ महिन्याची आम्ही तरतूद केली, नऊ महिन्याचे पैसे जमा करणार आहोत. परंतु जसं एखादं सरकार पैसे देत आहे त्याच्या संदर्भात काहीतरी प्रसिद्धीपत्रक काढतं, तर यांनी अजून काढलं नाहीये. उद्याचे दिवस वाट बघा. राहिलेले जे आहेत आठ ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला हे तर सगळे येणार आहे, सात हजार पाचशे प्लस चोवीसशे नव्वद रुपये. आणि मग पुढचे जे चार महिन्याचे राहिले ते सुद्धा शक्यतो ते आठ ऑक्टोबरला जमा करतील, म्हणजे चार महिन्याचे म्हणजे तुमचे सहा हजार रुपये. आता हे सरसकट येणार आहे, सरसकट एकही महिला ठेवणार नाही. नांदेड जिल्हा एकही हप्ता आला नाही का? येईल, सात हजार पाचशे येतील तुम्हाला. फक्त पैसे आल्यानंतर स्क्रीनशॉट अधिकृतपणे आपला जो व्हॉट्सअपचा नंबर स्क्रीनवरती तुम्हाला दिसतोय ना, त्या नंबरला सगळ्या सगळ्या महिलांनी तो स्क्रीनशॉट सेंड करायचा, एवढंच काम करा. मला आधी तीन हजार मग पंधराशे आणि आले तीन हजार, येतील का नाही अजून? तुम्हाला तीन हजार मिळाले म्हणजे पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यात, त्याच्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये सप्टेंबरमध्ये हे किती मिळाले तुम्हाला? पंधराशे रुपये. आणि आता तीन हजार येतील. आज चेक करा पैसे आलेत का, नसतील तर उद्या येतील.
उमेश दादा, मग तुम्हाला ज्या महिन्यात फॉर्म भरलाय तुम्ही तुम्ही समजा सप्टेंबर मध्ये फॉर्म भरला तर सप्टेंबरचे पंधराशे रुपये आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचे पंधराशे पंधराशे असे तीन हजार, टोटल तुम्हाला चार हजार पाचशे येतील. काळजी करू नका. तुम्हाला असं वाटतंय की माझा फॉर्म आता अप्रूव्ह झालाय मग मला पैसे येतील का, तर हो पैसे येतील तुम्हाला, परंतु आज जर आले नसतील उद्या येतील. फक्त पैसे आल्यानंतर आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला तो जो तुमचा स्क्रीनशॉट आहे तेवढा स्क्रीनशॉट टाकून द्या सगळ्यांना. चला शिवा चव्हाण आहे, चला सर मी लाईक केलाय, ओके शिवा चव्हाण welcome दादा. चला ताईनो यांनी लाईक केला आहे, तुम्ही सुद्धा लाईक करा. बघा तुम्ही पाचशे चोवीस पंचवीस ताई दादा सगळे लाईव्ह आहेत आणि फक्त आणि फक्त सत्याहत्तर अठ्याहत्तर अठ्याहत्तर ताई दादांनी लाईक केले. सगळे पाचशे जणांनी करून द्या ना, लाईक करायला पैसे नसता लागत दादांनो, करून द्या. एखाद्याला वाटतं लाईक केलं म्हणजे काय माझे पैसे अकाउंटला काढून घेतायत का, तसं काय होत नाही दादांनो. चला शंकर दादा एक पण हप्ता आला नाही पुणे. शंकर दादा तुम्ही काय करा, एकशे एक्क्याऐंशी ला एकदा कंप्लेंट द्या, म्हणजे तुमचा रेफरन्स नंबर त्यांच्याकडे जाईल आणि पैसे तुम्हाला येतील, लवकर येतील. जे तुम्हाला दोन दिवसांनी किंवा उद्या यायच्या अगोदर तुम्हाला लवकर आज येऊ शकतात, किंवा आज कंप्लेंट घेतली तर उद्याच्याला पैसे जमा होतील. असं झालेलं आहे अनेक महिलांच्या बाबतीत झालेलं आहे. चला तीन हजार कधी येणार आहे ताई, तुम्हाला आले नाही का तीन हजार? आज येतील. चला सातारा नाही आले, ओके तीन हजार येतील दादा. साताऱ्यावाले तुम्हाला आले नाही का, तर तुम्हाला सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. बघा चौथा हप्ता सकाळी नऊ वाजता तुमच्या रेग्युलर रोज सकाळी नऊ वाजता पैसे जमा होत आहेत. रेग्युलर रोजचे रोज सकाळी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. पाहिला असेल तर तीन हजार रुपये तुम्हाला मिळालेले आहेत. किती रे बाबांनो, तीन हजार रुपये कधी मिळाले, तर हे तुम्हाला आज मिळाले आहेत. त्याचे सुद्धा आहेत इथं बघा स्क्रीनशॉट किती मिळाले, तीन हजार रुपये कधी, तर आज मिळाले. दिसते का तीन हजार पाच दहाला मिळाले. आणि यांना ऑलरेडी पहिले तीन हजार मिळाले होते, त्याच्यानंतर पुन्हा पंधराशे रुपये मिळाले आणि आता तीन हजार मिळाले. तर असे किती मिळाले बाबा, तीन आणि तीन सहा आणि हे दीड हजार साडेसात हजार रुपये आले का? हो, असे तुम्हाला मिळतील. किंवा मग तुम्हाला असे वेगळे मिळतील. बघा कसे मिळणार इथं बघा, एक सेकंद हा, इथं बघा एक तर तुम्हाला चार हजार पाचशे रुपये असे येतील डायरेक्ट, आणि चार हजार पाचशे झालं की त्याच्यानंतर बघा मग पुन्हा तीन हजार रुपये येतील. पहिले चार हजार पाचशे येतील डायरेक्ट जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे किंवा आले असतील, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला पुन्हा किती येणार आहे, तर पुन्हा तुम्हाला तीन हजार रुपये येणार आहे. आता हे ऑक्टोबर नोव्हेंबरचे, हे तीन महिन्याचे, हे दोन महिन्याचे, म्हणजे टोटल तुमचे सात हजार पाचशे झाले. असे तुम्हाला सात हजार पाचशे येणार आहेत. काही महिन्याला एक रकमी मिळाली, काल सुद्धा एक रकमी सात हजार पाचशे मिळाले, आज सुद्धा काही महिन्याला एक रकमी सात हजार पाचशे जमा झाले.
ठीक. त्याच्यानंतर आता हे पैसे अशा प्रकारे तुम्हाला जमा होत आहेत, झाले आहेत आणि काही प्रॉब्लेममुळे तुम्हाला जमा झाले असतील तर काळजी करू नका. तुमचे जे पैसे आहेत ते सुद्धा तुमच्या खात्यात जमा होतील, काळजी करायची. बघा, काही महिलांना जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे मिळून असे चार हजार पाचशे जमा झाले आणि आता तीन ऑक्टोबर, चार ऑक्टोबर आणि पाच नाही हा चार ऑक्टोबर आणि पाच ऑक्टोबर पासून तीन हजार जमा झाले. टोटल तुमचे पैसे होत आहेत सात हजार पाचशे रुपये. किती होत आहेत? सात हजार पाचशे असे जमा झाले आणि तुम्हाला सुद्धा होतील नसतील झाले. त्याच्यानंतर काही महिलांनी सप्टेंबर मध्ये फॉर्म भरला होता, त्यांना सप्टेंबरचे पंधराशे मिळाले आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार मिळाले, यांना सुद्धा पैसे जमा झाले चार हजार पाचशे रुपये. हे आज झालेले आहे. त्याच्यानंतर चौथा आणि पाचवा हप्ता सुद्धा ज्या महिलांना तिसरा हप्ता पहिला मिळाला होता, पहिला दुसरा एकदाच मिळाला, त्याच्यानंतर तिसरा मिळाला आणि आता चौथा आणि पाचवा हप्ता मिळालेला आहे, अशा सुद्धा महिला आहेत. त्याच्याच बरोबर तीन जे गॅस सिलेंडर आहे त्याचे सुद्धा पैसे तुमच्या खात्यात जमा झाले. तीन गॅस सिलेंडर, मग तीन गॅस सिलेंडरचे पैसे घेतले तर चोवीसशे नव्वद रुपये आहे, ते सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात जमा झाले. तुम्हाला मिळाले नसेल काळजी करू नका, मिळतील. चला सर, माझे पीएम किसानचे पैसे येत नाहीत, पहिले पाच हप्ते आले आहेत, बाकी तेरा आले नाहीत. पीएम किसान स्टेटस मध्ये रिझन डॉट डॉट दाखवत आहे, बाकी सगळं येस आहे पण पैसे. बघा, पीएम किसानचा ऍप डाउनलोड करा, ऑनलाईन तिथं दुरुस्ती करता येते, आता ऑनलाईन अपडेट करता येतं, ते भरून घ्या. हा, फक्त तिथं काही डॉक्युमेंट तुम्हाला जोडावं लागते तेवढे जोडून घ्या. एकदा ते स्टेटस आहे चेंज चेंज करून घ्या पटकन दिवशी. नितीन दादा पैसे येतील तुम्हाला पीएम किसानचे, जे आतापर्यंत आले नाही किंवा होल्ड आहे ते सुद्धा तुमच्या खात्यात येतील. चला, शिवा चव्हाण आहेत, सर तुम्ही अशी माहिती द्या की सर्व प्रश्न संपलेत. ओके, welcome दादा. चला सर, मी अकोला जिल्ह्यामधून आहे, मला एक रुपये आपण मिळाला नाही, फॉर्म मोबाईल मधून भरला होता पुण्यामधून. अमोल वाकोडे दादा तुम्ही मोबाईलहून भरा, लॅपटॉप भरा, सीएससी सेंटर, काही फरक नाही पडणार. एवढंच की तुम्हाला पाठवलेच नसतील तर कुठून पैसे येणार आहेत. तर एक रकमे एक तर तुम्ही फॉर्म कधी भरलाय, जुलै जुलै किंवा ऑगस्ट मध्ये भरला असेल तर शक्यतो तुम्हाला कॉल आला असेल, कॉल शक्यतो आला. ज्या महिलेने जुलै ऑगस्ट मध्ये फॉर्म भरलाय ना त्यांना सरकारकडून त्यांनी जे काही लोक अधिकृतपणे तिथे निवड केलेली आहे त्यांच्याकडून कॉल आलेले आहेत, त्या कॉल उचला, त्याची काही माहिती विचार तेवढी माहिती द्या, तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार. सर तीन हजार आले, धन्यवाद. चला, सुवर्णा बडे आहेत, तीन हजार आले म्हणते, धन्यवाद. चला welcome ताई, तुम्ही आपल्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवून द्या. सर गॅसचे पैसे नाही आले अजून. भूषण रॉय दादा येऊन जातील बघा, एक एक तारखेपासून गॅसचे पैसे येत आहेत. एक ऑक्टोबर पासून ते आज पाच ऑक्टोबर पर्यंत सगळ्या महिलांना गॅसचे पैसे जमा होत आहेत, तुम्हाला सुद्धा होते ना. सर पुरुषांच्या नावावर चे महिलांच्या नावावर गॅस ट्रान्सफर कसे करावे सांगा. सीबीआय दादा आता गरज राहिली नाही, तुम्हाला म्हटलं ना नवीन अपडेट आले, नवीन त्याचं प्रसिद्धी पत्रक आलं, आता गरज उरली नाहीये. फक्त एवढंच आहे की लाडक्या बहिणीमध्ये तुम्ही फॉर्म भरलेला असावा, आणि तुमचं फॉर्म पात्र असावा, तुम्हाला पैसे मिळतील. त्याच्याच बरोबर रेशन कार्डवर तुमचं वेगळं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला मिळतील. तुमचं संयुक्त कुटुंब, एकत्र कुटुंबाचं रेशन कार्ड असेल आणि त्याच्यामध्ये सगळ्या दोन तीन महिला असतील त्याच्यापैकी एकाच महिलाच्या खात्यात पैसे जमा होतील गॅसचे, बाकीच्यांना नाही मिळणार. आर्ट विथ परदेश परेश दादा एकशे एक्क्याऐंशी नंबरला कंप्लीट करा. सध्या पर्याय कोणाकडेच नाही, केवळ एकशे एक्क्याऐंशी एकच तो आधार आहे, त्याच्यावर करा, ते तुम्हाला सविस्तर माहिती सांगते. आता एकशे एक्क्याऐंशी नंबर आहे आणि सगळ्या महिलांनी पटकन दिवशी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. चला पाचशे सहाशे जण आहेत सगळेजण का? हो हो, सगळ्या महिलांनी पटकन लाईक करून द्यायचंय. आता परत मला फक्त पंधराशे मिळालाय, परवा बाकीचे भेटतील का सर? संगीताताई पंधराशे मिळालेत ना, राहिलेले तीन हजार येतील ना तुमच्या खात्यात. तुम्ही अगोदर फॉर्म भरला असेल तर तीन हजार शक्यतो तुम्हाला मिळाला असतील पहिला हप्ता किंवा दुसरा हप्ता. त्याच्यानंतर तिसऱ्या हप्त्यात पंधराशे ज्या महिला आले त्यांना आज पुन्हा तीन हजार आलेले, तर तुम्हाला उद्या येतील. आज तुमचा नंबर नसेल तर उद्या येतील. सगळ्या महिलांना हा व्हिडिओ सगळीकडे जे तुमचे ग्रुप आहेत त्या सगळ्या ग्रुपवर शेअर करा. काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा उद्या पैसे जमा होतील. उद्या सकाळी उद्या सकाळी किती पैसे जमा होतील बघा. ज्या महिलांना जुलै ऑगस्ट मध्ये फॉर्म भरलाय परंतु त्या महिलाचा अजूनही पैसे मिळाले नाहीत, अशा ज्या महिला आहेत या महिलांना चार हजार पाचशे प्लस तीन हजार असे एकत्रित सात हजार पाचशे मिळतील. किंवा ऑलरेडी तुम्हाला तीन हजार मिळाले होते, नंतर एक रुपया नाही मिळाला, त्यांना महिलांना चार हजार पाचशे मिळतील. किंवा तुम्हाला ऑलरेडी चार हजार पाचशे मिळाले तर त्या महिलांना तीन हजार रुपये मिळतील. सप्टेंबर मध्ये नवीन फॉर्म भरलाय तर पंधराशे मिळतील, पंधराशे सोबत तीन हजार असे टोटल चार हजार पाचशे मिळतील. चौथा आणि पाचवा हप्ता तो सुद्धा तुमच्या खात्यात जमा होतोय. त्याच्याबरोबर सिलेंडरचे पैसे, मोबाईलचं जे आहे मोबाईल संदर्भात सुद्धा जे नवे आहे ते अपडेट आले, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. ठीक आहे, ओके. तर सगळ्या महिलांनी पटकन दिवशी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. बघा तुम्ही पाचशे सहाशे जण ताई दादा लाईव्ह आहात आणि लाईक शंभर जणांनी सुद्धा केलं नाही. सगळ्यांनी लाईक करा आणि काळजी करू नका. तुम्हाला आज जर पैसे आले नसतील तर उद्या सकाळी नऊ वाजता एकदा चेक करा, सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होतील. चला लाईक करून द्या पटकन. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे, टेलिग्रामचं चॅनल आहे, श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, तिथं.